गणेश उत्सवात विविध प्रकारचे देखावे सादर करण्याची परंपरा आहे. यात घरच्या बाप्पांसमोरही विविध देखावे केले जातात. याला अनुसरून थोर स्वातंत्र्य सेनानी तात्या टोपे यांचे वंशज असलेल्या संजीवनी व अनंत टोपे या दाम्पत्याने भारतीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील वैज्ञानिकांची विज्ञानास प्रगतीस होणाऱ्या अभ्यासपूर्ण माहिती दिली व आकर्षक देखावा सादर केलेला आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या व रोबोटिक्सच्या मदतीने आपले जीवन खूपच बदललेले आहे याची पण माहिती दिली. पण अण्वस्त्रांची संख्या वरचेवर वाढत आहे याबद्दल काळजी मात्र त्यांनी व्यक्त केली आणि वैश्विक शांततेसाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरील वेगवेगळ्या संस्था कसे प्रयत्न करत आहेत याची पण सविस्तर माहिती दिली व शेवटी ज्ञानेश्वर माऊलींच्या पसायदानाने सांगता केली. संदीप वासलेकर यांचे वर्ल्ड विदाऊट वॉर हे पुस्तक वाचून त्या प्रेरित झाल्या असे संजीवनी टोपे म्हणाले. देखाव्यासाठी अनंत टोपे, श्रद्धा टोपे, अंजली कुलकर्णी व नितीन डांगे यांचे खूप सहकार्य लाभले असे त्या म्हणाल्या.
नमस्कार, मी संजीवनी टोपे. ह्या वर्षीतील गणेश उत्सवातील आमचा विषय आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान व त्यातील प्रगती व वैश्विक शांतता. ह्यामध्ये आम्ही आपल्या प्राचीन शास्त्रज्ञांचा व जागतिक स्तरावरील शास्त्रज्ञांचा अभ्यास करून त्यांच्याबद्दलची माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे व सध्या होणारी जी न्यूक्लिअर एनर्जी आणि न्यूक्लिअर वेपन्सबद्दलची पण थोडक्यात माहिती दिलेली आहे आणि आपण युद्ध कसं टाळू शकू ह्याबद्दलची पण माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर आपण जागतिक स्तरावरील जितक्या संस्था शांततेसाठी काम करत आहेत त्यांची पण थोडक्यात माहिती दिलेली आहे, कारण शांतता ही आपणा सर्वांना अत्यंत आवश्यक आहे पुढच्या वाटचालीसाठी व प्रगतीसाठी. आपण सर्वांनी ह्याचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त संख्येने येथे उपस्थित राहावे व आम्हाला आनंद द्यावा ही विनंती. धन्यवाद.